तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी.
युवा नेते, माजी नगरसेवक, धडाडीचे युवा नेतृत्व माननीय महेश दाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री विशाल कृष्णा कदम, कल्पतरू उद्योग समूह, माननीय श्री विनायक शेठ गब्बर पवार, गांधीनगर व समस्त मित्र परिवार. मुळीक बापूंचा धमाका. विटा नगरपालिकेसह जिल्हा परिषद, पंचायत समिती महाविकास आघाडी निवडणूक लढवणार. सरकारविरोधी असंतोषाला वाट देण्यासाठी महाविकास आघाडी निवडणुका लढवणार, ॲडव्होकेट मुळीक यांचे विधान. राज्य सरकार विरोधी जनतेतील असंतोषाला वाट देण्यासाठी महाविकास आघाडी आणि समविचारी पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही लढवणार आहोत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी दिली आहे. येत्या दोन महिन्यात विटा पालिकेसह सांगली जिल्हा परिषद, खानापूर पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका लढवण्यासंदर्भात खानापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आज सोमवारी बैठक झाली. या बैठकीत महाविकास आघाडी ही सर्व समविचारी पक्षांना एकत्रित येऊन या निवडणुका ताकदीने लढवणार आहेत, असा निर्णय झाल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी दिली. याबाबत सविस्तर माहिती देताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, सर्व पक्ष, गट, कार्यकर्त्यांना एकत्रित करून या सर्वांच्या विचाराने या निवडणुका लढवणार आहे. तसेच विटा पालिकेच्या मतदार याद्यांवर दुबार नावे, वेगळ्या वॉर्डातील नावे अशी जवळपास दोन हजार हरकती आल्यात. तीन नोव्हेंबर रोजी या मतदार याद्या अंतिम होतील. दरम्यान आम्ही विरोधी पक्षांनी राज्यातील मतदार याद्यांबाबत एक नोव्हेंबर रोजी मुंबई येथे मोठा मोर्चा आयोजित केला आहे. त्यानंतरच या निवडणुकांचा निर्णय होण्याची शक्यता आहे. शरद पवार यांचे या निवडणुकीत राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या नवीन तरुण कार्यकर्त्यांना पन्नास टक्के जागांवर संधी देण्याचे धोरण आहे. तसेच जयंत पाटील यांनीही आढावा बैठक घेतली आहे. सध्याची राजकीय परिस्थिती विचारात घेता राज्य सरकारविषयी जनतेत असंतोष असून महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर गेल्या लोकसभा, विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार, शिवसेना उबाठा, शेकाप, माकप, संभाजी ब्रिगेड, रिपाई मधील काही गट यासह महाविकास आघाडीतील फुटून गेलेल्या कार्यकर्त्यांशी संपर्क करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्याचा निर्णय आजच्या बैठकीत झाला, असेही मुळीक यांनी सांगितले. यावेळी किसनराव जानकर, संग्राम देशमुख, संतोष जाधव, महेश कुपाडे, महेश फडतरे, सर्जेराव मदने, नानासाहेब मंडलिक, सुवर्णा पाटील, अमृता कुपाडे, भूमी कदम, बाळकृष्ण यादव, श्रेयस अधिकराव पाटील, अजित जाधव, नानासाहेब पाटणकर, यशवंत साळुंके, प्रल्हाद शिंदे, नितीन चंदनशिवे, धर्मेंद्र यादव, मनोहर चव्हाण, सतीश बाबर, आनंदराव जाधव, सयाजी माने, मुकुल पाटील, राजकुमार गायकवाड, अक्षय यादव, सचिन मेटकरी, पोपट काटकर, सचिन नलवडे, डॉक्टर शिवाजी गुजर, पद्माकर यादव, संतोष चव्हाण, तानाजी गुजले, सागर बेले, किसन गायकवाड यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.